सर्वांची जिव्हाळ्याची रीती प्रीती आणि नाती जोपासणारी बँक म्हणजे the Mahabaleshwar Urban Cooperative Bank Limited, Mahabaleshwar. या आपल्या बँकेला वीस जून दोन हजार वीस एकवीस रोजी भारतीय रिझर्व्ह बँकेने सॅप म्हणजे सुपरवायझरी ॲक्शन फ्रेमवर्क याच्यामध्ये काही बंधनं निर्बंध टाकले होते. त्या निर्बंधामुळे आपल्या बँकेला बरेच वर्ष आपल्या कोविडच्या या कालावधीमध्ये एन पी एमध्ये आणि बाकीचे नेटवर्थ आणि सी आर आरमध्ये आपल्या बँकेचा थोडासा काही गोष्टी निकषाप्रमाणे आपण तयार करू शकलो नव्हतो. परंतु आता या नवीन संचालक मंडळ ज्यावेळी या ठिकाणी निवडून आले त्यानंतर नवीन संचालक मंडळाने काही उपक्रम अतिशय स्तुत्य असे उपक्रम राबवले. मग ते वसुलीसाठी असतील, भागभांडवल वाढीसाठी असतील, त्यासाठी त्यांनी ग्राहक मेळावे आयोजित केले, वसुलीसाठी कटू अशी कारवाई केली, काही ठिकाणी लिलावाद्वारे सुद्धा वसुली करून आपल्या बँकेचे एन पी एचं प्रमाण जास्तीत जास्त प्रमाणे कमी करण्यासाठी प्रयत्नशील राहिले. त्यामुळेच आज आपल्याला आणि नुकतीच आपले दोन हजार चोवीस पंचवीस सालातली भारतीय रिझर्व्ह बँकेने तपासणी केली. त्या तपासणीला अनुसरूनच भारतीय रिझर्व्ह बँकेने आपल्याला जे निर्बंध सॅपमध्ये टाकले होते त्या सॅपमधून आपल्या बँकेला बाहेर काढलेले आहे, म्हणजे निर्बंध उठवलेले आहेत. काही कालावधीनंतर निश्चित रूपाने बँक आपल्या या सर्व सभासदांना कर्ज पुरवठा करणार आहे. त्या सभासदांनी देखील आता यापुढे आपल्या बँकेला घेतलेलं कर्ज वेळेवर भरावं आणि आपण दिलेले हप्ते जर वेळेवर निश्चित रूपाने आपण भरले तर बँक पुन्हा एकदा जे बँकेचे उज्ज्वल भविष्य आहे त्या भविष्याला प्राप्त होईल. यासाठी आपण सर्वांनी प्रयत्नशील राहावं. आणि मी पुन्हा एकदा आमच्या सर्व चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि संचालक मंडळाचं मनपूर्वक अभिनंदन करतो, सेवक वर्गाचं अभिनंदन करतो की त्यांनी देखील पूर्णपणे सहकार्य करूनच आज बँकेला या या परिस्थितीतून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. तेव्हा सर्वांचं अभिनंदन आणि सर्व सभासदांना विनंती करतो की आपण या आणि मी आमच्या सेवक वर्गाच्या वतीनं आणि बँकेच्या वतीनं आदरणीय चेअरमन साहेब आणि व्हाईस चेअरमन साहेब आणि सर्व संचालक मंडळाचं अभिनंदन करतोय. त्यासाठी मी चेअरमन साहेबांना विनंती करतो की आपण त्याचा स्वीकार करावा.